Samaj T V द्वारा आयोजित या गीत गायन महास्पर्धेसाठी मी Ratnamala Gavai माझे एक गीत सादर करीत आहे. गीताचे बोल आहेत वडक भिमाला वेड्या. वडक भिमाला वेड्या रे, वडक भिमाला वेड्या, भीम प्रतापी तुटल्या साऱ्या गुलामगिरीच्या बेड्या, गुलामगिरीच्या बेड्या. वडक भिमाला वेड्या रे, वडक भिमाला वेड्या. गावामधले शिडे खरकटे आणत होती आजी, अरे नव्हती राजी तुझ्या नशिबी ताजी भाकर भाजी. गावकऱ्याच्या अधीन होत्या तुझ्या कुडाच्या नाड्या, तुझ्या कुडाच्या नाड्या. वडक भिमाला वेड्या रे, वडक भिमाला वेड्या. अंग झाकण्या आणत होते मुर्द्यावरचे कपडे, तरी बिचारे अर्धे निर्धे अंग दिसायचे उघडे. भीम प्रतापे तुझ्याच घरी येती रेशमी साड्या, येती रेशमी साड्या. वडक भिमाला वेड्या रे, वडक भिमाला वेड्या. गावामधला माल खजिना तालुक्याच्या ठाई, अरे चालत होता तुझा आजोबा घेऊन पायी पायी. भीम प्रतापे तुझ्याच दारी येती मोटार गाड्या, येती मोटार गाड्या. वडक भिमाला वेड्या रे, वडक भिमाला वेड्या. भीम कृपेने शिकले वामन सायब झाले सारे, सायब झाले सारे, मागे तूच राहिला कारे. कथून गेल्या भीम बापुडे तुझ्या कुडाच्या नाड्या, तुझ्या कुडाच्या नाड्या. वडक भिमाला वेड्या रे, वडक भिमाला वेड्या. भीम प्रतापी तुटल्या साऱ्या गुलामगिरीच्या बेड्या, गुलामगिरीच्या बेड्या. वडक भिमाला वेड्या रे, वडक भिमाला वेड्या.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.